Bigg Boss Marathi season सहाची तुम्ही आतुरतेने वाट बघत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण थोडीशी शॉकिंग न्यूज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. गेल्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कलर्स मराठी बंद होणार आहे, कारण त्याचं नाव आता चेंज होईल, जिओ स्टार मराठी होईल किंवा जिओ स्टार प्रवाह होईल, अशा वगैरे बातम्या दिल्या होत्या. बिग बॉसबद्दल न्यूज येत आहेत, येत नाहीत अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला मी बोललो होतो आणि आपल्याकडे त्यावेळेस कन्फर्म न्यूज नव्हती. पण कालच एक मित्रांनो शॉकिंग न्यूज समोर आलेली आहे, कदाचित तुम्ही पाहिली असेल, पण मी तुम्हाला सांगतो की जे बिग बॉसचे निर्माता आहेत एंडेमॉल शाईन, त्यांचा आणि कलर्स टी व्हीचा खूप मोठा वाद झालेला आहे. कलर्स टी व्ही लवकरच खतरो के खिलाडी हा शो अनाऊन्स करणार होते. एंडेमॉलने त्याची पूर्ण तयारी केली होती, कास्टिंगसुद्धा केलं होतं, पण लास्ट मोमेंटला एंडेमॉलने ठरवलं की कलर्स टी व्ही बरोबर आपण काम नाही करायचं. दैनिक भास्करमध्ये जो रिपोर्ट आला आहे त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की क्रिएटिव्ह डिफरन्सेस आले, म्हणजे कलर्स टी व्ही आणि एंडेमॉलमध्ये क्रिएटिव्ह डिफरन्सेस आल्यामुळे खतरो के खिलाडी आणि बिग बॉस हे एंडेमॉल शाईन आता कलर्स टी व्ही बरोबर करणार नाही. याचाच अर्थ काय तर मित्रांनो, एंडेमॉलने कलर्स बरोबरचे आपले सगळे संबंध तोडून टाकलेत, म्हणजेच काय दोघांमध्ये डिवोर्स झालेला आहे. आता हा डिवोर्स एवढा मोठा आहे की बिग बॉस असेल, खतरो के खिलाडी असेल आणि बिग बॉसचे जेवढे रिजनल शो आहेत म्हणजे Bigg Boss Tamil, Telugu, Kannada, Malayalam, Bigg Boss Marathi हे सगळे शो कलर्सकडून काढून घेण्यात आलेले आहेत. जे कंपनी आहे त्याच्याकडेच बिग बॉसचे सगळे हक्क आहेत, त्यामुळे एंडमॉल व्यतिरिक्त दुसरी कोणतीही कंपनी बिग बॉस हा शो करू शकत नाही. आणि एंडेमॉलने कलर्स बरोबर जो त्यांचं नातं आहे ते तोडून टाकलेलं आहे आणि त्यांनी डिवोर्स घेतलेला आहे. त्यानंतर एक बातमी म्हणजे आनंदाची अशी बातमी आहे की बिग बॉस जे आहे आता कलर्सवरती नाही तर एंडेमॉलने ठरवलं आहे की बिग बॉस आता सोनी टी व्हीवरती येणार आहे. सोनी टी व्ही माहिती आहे तुम्हाला, कोण बनेगा करोडपतीवाला, तर तिकडे बिग बॉस हिंदी येणार आहे आणि त्याचबरोबर खतरो के खिलाडी सुद्धा तिकडे येणार आहे. त्यांना प्रश्न पडला असेल जर का हिंदी बिग बॉस तिकडे शिफ्ट झालं तर मराठी बिग बॉसचं काय, तर मराठी बिग बॉसची सुद्धा अजून एक खतरनाक अशी बातमी आहे. कलर चॅनल हा रिलायन्स आणि वायकॉमकडे होता. आता रिलायन्सने काही दिवसापूर्वी डिझनी हॉटस्टार बरोबर खूप मोठं डील केलं आणि त्या डीलला भारतीय सरकारकडून परमिशन मिळत नव्हती. भारतीय सरकारचं असं म्हणणं होतं की जर का दोन्ही एंटिटी एकत्र आल्या म्हणजे स्टार इंडिया आणि वायकॉम आणि रिलायन्स एकत्र आलं तर जाहिरातींचे दर आहेत त्याच्यामध्ये मोनोपॉली होऊ शकते किंवा जो कॉन्टेंट कन्झ्युम करणारा प्रेक्षक वर्ग आहे त्यांना सुद्धा खूप महागडे रिचार्ज जे आहेत या दोघांकडनं लावले जाऊ शकतात. त्यामुळे यांच्या डीलला लवकर परमिशन मिळत नव्हती. फायनली परमिशन या बेसवर देण्यात आली. रिलायन्स, वायकॉम आणि स्टार यांना त्यांच्याकडे असलेले सात चॅनल विकावे लागतील, त्यानंतरच हे लोक हे डील पूर्ण करू शकतात.
यांना हे चॅनल विकण्यासाठी काही कालावधी दिलेला आहे. म्हणजेच काय, ज्यावेळी जाहिरातीचे बंडल तयार होतील त्यामध्ये हे सात चॅनल इन्क्लूड नसणार आहेत. आता त्यामध्ये कोणते कोणते चॅनल आहेत, त्यामध्ये आहे कलर्स मराठी आहे, त्यानंतर कलर्स मराठी एच डी आहे, त्यानंतर स्टार जलसा आहे, त्यानंतर हंगामा आहे. सात एकूण चॅनल जे आहेत ते चॅनल रिलायन्स स्टार आणि वायकॉम मिळून विकणार आहे. त्यामुळे कलर्स मराठीचं अस्तित्वच आता नाहीसं व्हायला आलंय, तर बिग बॉस कलर्स मराठीवरती येणार नाही. राहिली गोष्ट सोनी टी व्हीची, तर जर का सोनीने हा बिग बॉस शो घेतला असेल तर तो याच वर्षी लगेच रिजनल बिग बॉस पिन सुरू करेल की नाही याबद्दल थोडीशी शंका आहे. मला असं वाटतंय की त्यांनी रिजनल बिग बॉस सुद्धा हिंदी बरोबर सुरू करायला हवेत. येणारा काळच ठरवेल की सोनी मराठीवरती बिग बॉस मराठी येतं की नाही. पण सध्या तरी बिग बॉस मराठीच्या चाहत्यांसाठी थोडीशी दुःखद बातमी आहे की बिग बॉस मराठीचं सध्या तळ्यात मळ्यात गणित आहे. झाला तर हा शो होऊही शकतो किंवा नाहीही होऊ शकत. पुढे काय अपडेट असेल तर नक्की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.